नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. तुम्हा सर्वांना माझ्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण गुढीपाडवा विशेष गुढी घरच्या घरी, तेही अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला होता. पॅन गरम झाला की त्यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी मोठी साखर घालून घेतलेली आहे. आता या साखरेमध्ये जेवढी साखर बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर कमीच करा. पाणी जर जास्त झालं तर या साखरेचा पाक खूप असा पातळसर होईल. आपल्याला पाक घट्टच करायचा आहे, पातळ करायचा नाही आहे. त्यासाठी इथे मी पाण्याचा वापर कमीच केलेला आहे. आता या साखरेचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. साखरेचा पाक होईपर्यंत मी अशीच ही साखर सतत हलवत राहणार आहे. त्यामुळं काय होईल, साखर आपली पटकन या पाकामध्ये विरघळली जाईल आणि आपला पाक पटकन असा तयार होईल. थोड्या वेळानंतर हा पाक अशा पद्धतीने दिसतो. आपल्याला ज्या रंगाची गुढी बनवायची आहे त्या रंगाचा यामध्ये वापर करू शकता. तुम्हाला जर कोणताच रंग वापरायचा नसेल तर तुम्ही अशीच या पाकाची पांढरी शुभ्र गुढी बनवू शकता. इथे मी लाल रंगाचा वापर केलेला आहे. आता हा लाल रंग या पाकामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हा लाल रंग या तयार झालेल्या साखरेच्या पाकामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. गुढी बनवताना आपल्याला गरम साखरेचा पाक आहे तोपर्यंतच गुढी बनवायला घ्यायची आहे. पाक गरमच आहे तोपर्यंत मी ज्या दोऱ्याने आपण गुढी बनवणार आहोत तो दोरा पाण्याने जरा धुवून घेणार आहे आणि अप्पे पात्रालाही थोडं तूप लावून घेणार आहे. मी या गुढीला आकार येण्यासाठी अप्पे पात्राचा उपयोग केलेला आहे. अशा पद्धतीने तूप लावून त्यामध्ये दोरा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे आणि पाक गरम आहे तोपर्यंतच या आप्पे पात्रामध्ये आपल्याला पाक आपल्याला बरोबर साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी साखरेचा पाक पूर्णपणे आप्पे पात्रात भरून घेतलेला आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने हा दोरा मी या गुढीच्या मधोमध सेट करून घेणार आहे आणि ही गुढी आपल्याला दहा ते पंधरा मिनिट सेट होण्यासाठी अशीच ठेवून द्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपली गुढी अशा प्रकारे पूर्णपणे सेट झालेली आहे. दिसताना तर खूपच छान दिसत आहे आणि याचा रंगही खूपच छान दिसत आहे. यामध्ये दोराही आपला बरोबर सेट झालेला आहे. दोरा सेट झाला की ही गुढी आपल्याला अडकवायला सोपी जाते. आता आपण बघूयात ही गुढी आप्पे पात्रातून सहजपणे निघत आहे. अशा पद्धतीने ही गुढी मी तुम्हाला आप्पे पात्रामधून काढून दाखवते. इथे आपण सुरुवातीला तूप लावलं होतं त्यामुळे ही गुढी पटकन अशी निघणार आहे. तुपाचा हात लावल्यामुळे कोणताही पदार्थ चिकटला जात नाही.
आता ही गुढी मी तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवते. छान अशी ही गुढी निघत आहे, चिटकतही नाहीये. आता मी तुम्हाला ही गुढी हाताने उचलून ताटामध्ये घेऊन दाखवते. अशा पद्धतीने आपली परफेक्ट अशी गुढीपाडव्याची गुढी तयार झालेली आहे. याचा रंग खूपच छान दिसत आहे आणि याच्यावरती चकाकीही खूप छान आलेली आहे. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी आणि कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये आपण ही गुढी बनवलेली आहे. आता ही गुढी तुम्हाला मी उभी करूनही दाखवते. कधी कधी काय होतं, ताटामध्ये गुढी चांगली दिसते पण उभी केल्यानंतर ती तुटते की काय असं वाटतं, म्हणून मी तुम्हाला ही गुढी उभी करूनही दाखवलेली आहे. तुम्ही बघा, आपली गुढी छान अशी तयार झालेली आहे. ही गुढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.